श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीमधील पाचवा दिवस म्हणजेच पंचमीचा दिवस होय. या दिवशी ललिता मातेची पूजा केली जाते. ललिता माता ही विद्येची देवता आहे आणि म्हणूनच या दिवशी ललिता पंचकम स्तोत्र, त्याचप्रमाणे ललिता सहस्रनाम स्तोत्र, ललिता मातेचा मंत्र इत्यादी स्तोत्रे व मंत्रे पठण करून ललिता मातेची उपासना केली जाते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ललिता पंचक स्तोत्र प्राकृतमध्ये श्रवण व पठण करणार आहोत. स्मरे सकाळी ललितेच्या मी कमला समवदना, विशाल मोती चमके नाकी अरुण वर्ण धरा, कुंडल मणिते रमते कानी नयने विळती जा, सुंदर भाली तिलक कस्तुरी मंदस्मित ते मुखा. भजे सकाळी ललितेच्या मी करकल्पकताला, झळके जेते अंगठी भरले कर पल्लवा, बाहुशोभती मानिकानी सुवर्ण वलयामुळे, पुंड्रक धनुकरी पुष्पबाण ते अंकुशही जेथे. नमे सकाळी ललितेच्या मी कमलरूप चरणा, भक्ता कामना पुरवुनी जे हो भवसागर नौका. ब्रह्मादिक जे सूरनायक ही पूज्य मानिती जाला, ध्वजांकुशही पद्मचक्रती अमित लांछने जाला. स्तवे सकाळी परमहितैषी ह्याच भवानी ललितेला, महती वर्णिली वेदांनी मिती करुणामय निर्मला. विद्येश्वरी परी अगम्य राही मनवानी वेदा, विधी निर्मिती स्थिती विलयासी मूळ कारणीभूता. कमला किंवा महेश्वरी वा अथवा कामेश्वरी, जगज्जननी वा त्रिपुर सुंदरी तसेच श्री शांभवी. पराशक्ती वा वाणी देवी अशा रीतीने हे ललिते, आवाहन मी करीत सकाळी तुझसी पुण्यनामे. शुभगदाई आनंदमयी हे स्तोत्र पंचश्लोकी, म्हणून प्रभाती जो नर प्रार्थी ललिता मातेशी. प्रसन्न होऊनी त्वरित तया दी दे विद्या लक्ष्मी, अनंत कीर्ती तशीच होई विमल सुखावृद्धी. स्मरे सकाळी ललितेच्या मी कमला समवदना, विशाल मोती चमके नाकी अरुण वर्ण धरा. श्री ललिता माता चरणार्पणमस्तु.